नमस्कार मित्रांनो, मी कोकणी Mahendra, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी आम्ही नवीन आज दुसरा उपक्रम हाती घेतला आहे गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आलेला. तर मी तुम्हाला दाखवणार आहे इथे बांबू लागवड हा नवीन उपक्रम आम्ही गव्हर्नमेंटच्या माध्यमातून घेतला आहे. याची झिरो याच्यामध्ये आम्ही सुरुवात केली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो इथं बांबू इथे आहेत ते. एक मिनटं, हे बघा, हे बांबू, हे बघा, हे बांबूची लागवड आम्ही यावर्षी करतो आहे. सेकंड टर्म आहे आमचा. पहिला आम्ही काजूचा हे घेतला, आता दुसरा बांबूचा घेतो आहे. इकडे बघा, माझे आई वडील इकडे उभे आहेत. आम्ही चाललो आहे आता हे सर्व लावण्यासाठी घेऊन चाललेलो आहे. तर तुम्ही बघू शकता पुढे स्टेप बाय स्टेप आम्ही कसं लावतो, कसं काय करतो ते तुम्ही बघू शकता. तुम्ही पण याचा फायदा घेऊन तुम्ही पण लावू शकता, तुम्ही पण याचा फायदा घेऊ शकता. तरी आम्ही हे आता सर्व आंब्याच्या मालावर लावणार आहे. तर तुम्ही पुढे पुढे बघू शकता माझ्या व्हिडिओमध्ये. तरी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत राहा की तुम्हाला ते नवीन नवीन माहिती त्याच्यामधून मिळत राहील तुम्हाला. तर आम्ही आता तिकडे निघालो आहे आंब्याच्या मालावरती, सर्व घेऊन चाललेलो आहे. इथे रोड एकदम खराब आहे, तरी पण या रोडने घेऊन चाललो आहे डोक्यावरून. पाहू शकता इकडे, हे बघा, इकडे जंगल पूर्ण झालं आहे बघा, हे पाहू शकता इकडे जंगल पूर्ण. पहिली आमची गुरांची वाट होती, ती तुम्हाला दाखवतो. गवंड बोलतो याला, गवंड. हे बघा, तिकडून ते घेऊन येत आहेत तिकडून, पाहू शकता. हे आता आम्ही घेऊन सर्व आंब्याच्या मालावरती नेऊन डंप करणार तिकडे, त्यानंतर उद्या लावणार आहे हे सर्व. हे बघू शकता आमचं गवंड. पहिला आम्ही गुरा घेऊन इकडे या ठिकाणी जायचो. या ठिकाणी रोड जरा खराब आहे, पण ते बोलतात ना गावठी भाषेमध्ये. इकडे पाहू शकता तुम्ही अजून एकदम कसं हिरवळ वातावरण झालं आहे ते इकडे पाहू शकता. हे बघा, पूर्ण पावसाचं वातावरण, पाऊस पडून गेलाय. आम्ही आता जातोय आता. हे बघा वातावरण, इकडून घेऊन चाललोय डोक्यावरून, डोक्यावरून घेऊन चाललोय, पाहू शकताय.
वाट एकदम खडकाळ आहे एकदम, पाहू शकता. पहिला गुरांचा गवंड होता, गवंड तरी पण आहेत कोणाकोणाचे, आमचे पण स्वतः बैल आहेत, ते बैल इकडे घेऊन येतात पप्पा चरायला इकडे या गवंडानेच. पहिल्यासारखी दम लागला लगेच. पहिल्यासारखी आता कशी कामाची, पहिल्यासारखी कामाची सवय नसल्यामुळे आता तेवढं जमून राहत नाही. पहिला आम्ही वजं एवढं घेऊन जायचो की भरपूर घेऊन जायचो, पण आता ती मुंबईला गेल्यापासून ताकद पूर्ण मोडून गेलेली आहे. तरी आम्ही आता परत गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ज्या योजना येत आहेत तर त्या आम्ही त्याचा पुरेपूर फायदा घेऊन आम्ही ते लावण्याचा प्रयत्न करतो आहे. मागील टायमाला आम्ही जूनमध्ये 100 झाडं काजूची लावली, तरी आता परत आम्ही आता ही बघा, ही तुम्ही बघू शकता बांबू लागवड. बांबू लागवड हे असं आहे की आता उपयुक्त म्हणजे सध्या तरी जे इथेनॉल जे गव्हर्नमेंटनी डिक्लेअर केलं आहे इथेनॉल बनणार आहे, तर ते बांबूपासून बनणार आहे. तर पुढील 5 वर्षामध्ये अशी प्रगती होणार आहे, त्याच्यामध्ये भरपूर प्रगती होणार आहे. तर तुम्ही पण त्या लागवडीचा फायदा घेऊ शकता, जेणेकरून आत्ता जर लावलं तर तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा फायदा होईल. आम्ही जरी आता सध्या मुंबईमध्ये जरी असलो तरी आम्ही इकडे येऊन हे काम करतो का गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत त्या त्यांचा वापर आपण पुरेपूर घेतला पाहिजे. आपण मुंबईला असल्यामुळे ह्या योजनांचा काय माहीत नाही पडत. आलो आता बहुतेक आम्ही आलो इकडे जवळजवळ आलो आहे आंब्याच्या मालावरती. साप गेला बघितलं इथं, घाबरलो मी, बघू शकता हे बघा, घाबरलो मी, साप गेला. पूर्ण माझा चेहरा बघा, घाबरून गेलो, साप गेला छोटा तिकडे, घाबरला माझ्या चेहऱ्यावर तर. अच्छा आलेलो आहे आम्ही तर इकडे. हे बघा गवत एवढं झालंय की आम्हाला ॲक्च्युली झाडं लेट भेटली. लेट भेटल्यामुळे जरा आता आम्हाला गवत काढणीचा मोठा हा एक प्रश्न निर्माण झाला आहे की गवत कसं काढायचं. तर बघूया उद्या आता आम्ही चाललो आहे मशीन घेऊन कटिंग करायचं ते गवत आणि तिकडे त्या ठिकाणी लावायचं. असं झालं. हे बघा तुम्ही गुरांची वाट पाहू शकता इकडे बघा, सकाळचे आमचे बैल येतात. हे बघा तुमचे पाय दिसू शकतात. हे बघा इकडे कसे मलकटले वाटते अजून. हे बघा हे बहुतेक आम्ही आलो इकडे आंब्याच्या मालावरती.
जूनमध्ये आम्ही काजू लावल्या. आता एवढं गवत झालं आहे की बाप रे बाप, भरपूर गवत झालं आहे. ते आता बघूया, आता सर्व कटिंग करायचं आहे उद्या. सर्व झाडं पण 333 झाडं ही बघा, ही झाडं लावायची आम्हाला सर्व. बघूया आता किती काय. हे बघा, ढोपराच्या पेक्षा गवत एवढं वाढलेलं आहे बघा, तर बघू शकता. हे बघा, काजू दिसत पण नाही ते. फायनली मित्रांनो, आमची बांबूची झाडं आलेली आहेत ऑलरेडी आंब्याच्या मालावर. तिकडे पाहू शकता, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, 333 झाडं आम्ही इकडे आणून टाकलेत ऑलरेडी. 2 तासाची मेहनत एवढ्या लांबून इथे आम्ही घेऊन आलो आहे. तर इथं तुम्ही बघा, पाऊस आता जोरात आला एकदम. हे बघा, इकडे आई उभी आहे. तर वातावरण बघा, पावसाचं वातावरण बघा, डोंगराचं वातावरण ते बघा, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला मी दाखवतो याची हाईट किती आहे ती. हाईट सध्या आता याची बघा, हे पकड, हातामध्ये पकड, हातामध्ये हे बघा, ही कमसे कम उभी उभी बघा. हां, हे बघा, याची हाईट कमसे कम कमरे एवढी हाईट आहे. मला वाटतं ही वर्षाची झाडं असेल मला वाटते. आणि ह्याला तुम्हाला दाखवतो हे बघा, याला दोन झाडांना तुम्हाला दाखवतो बघा. आता सध्या ही वर्षाची असेल मला वाटतं. हे बघा, याला असे कोंबवे असे यांना फुटले ते बघा, तुम्ही बघू शकता. आता हे वर्षाची आहेत, याला कमसे कम 10-12 कोंब फुटतात याला वर्षभरामध्ये. तर ही अशी झाडं आहेत, तर तुम्ही पण या झाडांना लावून उपयोग करून घेऊ शकता. त्यामुळे एकदम तुम्हाला दाखवतो माझे बघा काजूची झाडं, काजूचं झाड आहे बघा, तुम्हाला दाखवतो बघा. अजून छोटं आहे हे बघा, छोटं आहे अजून, त्याला थोडीशी पालवी फुटली. इकडे तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडं आम्ही इथं डंप केले तिथं झाडं, इकडे पाहू शकता. हे बघा इकडे. चला, आता आम्ही निघालो इकडे. इकडे बघा डोंगर बघा, हिरवगार शेती. त्या साईडला डोंगरामध्ये राहतात, तिकडे तुम्हाला दिसणार नाही, पण तिकडे डोंगरामध्ये लोक राहतात. हे बघा, हे बघा काजू झाड आहे बघा, याला म्हणजे पालवी फुटले बघा, हे पाहू शकता. थोडीशी हाईट वाढली आहे फक्त, जास्त नाही, गवत भरपूर आहे. दिवाळीच्या टायमिंगला बघूया, काढायचं चाललं आहे, मशीननी चाललं आहे, बघूया प्रयत्न काहीतरी नवीन बांबूचा प्रयोग आम्ही करतोय. भविष्यामध्ये पुढील 5 वर्षामध्ये याचा बेनिफिट्स भरपूर मिळणार आहे. इकडे इकडे बघा, आणि त्या साईडलाही बघा, तुम्हाला दिसत असेल हा टोक जो दिसतोय तो रसालगड आहे इथे शिवाजी महाराजांच्या काळामधला, जवळ आहे. इथून जर आम्ही गेलो तर कमसे कम एका तासामध्ये चालत पोचू शकतो इथे. आता आम्ही निघालो इकडे. पहिल्या दिवसाचं काम झालं, इथं झाडं आणून टाकले. आता उद्या सकाळी गवत कटिंग आणि झाडं लावायचं काम, खोदून लावायचं काम करणार आहे आम्ही. बघूया, माणसं केलेली आहेत मजुरीवरती, दोघं तिघं आहेत. बघूया उद्या सकाळपासून लवकरच येऊन उद्याच्या दिवसात आम्हाला कंप्लीट करायचं आहे इथे. त्यामुळे आजचा दिवस आम्ही इथेच थांबतो. धन्यवाद. हे बघा.
माझा पण व्हिडिओ काढते.
नको, असू दे, असू दे.
मित्रांनो नमस्कार. आम्ही इथे आता बांबू लागवडचा दुसरा उपक्रम हाती घेतला आहे. तरी तुम्ही आता बघू शकता इकडे आम्ही अशा लाईन आमच्या जमिनीच्या बाजूने अशी लावत नेतो, जेणेकरून आपल्याला कुंपण पण होऊ शकतं आणि ती बांबू लागवड ती पण होते. गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आम्हाला 350 काजू भेटल्यात, तर ते आम्ही आता इकडे लावतोय. तुम्ही पाहू शकता इकडे असे या वरच्या साईडने असे एकानं आम्ही जमिनीतून असं लावत तिकडे लावत अशा जमिनीच्या बाजूने अशा पुढे लावत नेतोय. आणि इकडे आतमधल्या भागात बघाल तर तुम्हाला काजू लावले तिकडे, असे लावत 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 आम्ही असे पुढे जातोय. तरी तुम्ही पण लाभ घ्या या गोष्टीचा, बांबू लागवडचा. तर तुम्हाला ते मी दाखवतोय बघा, हे बघा बांबू लागवड, हे बघा, हे बघा एवढे मला वाटते वर्षाची झाड आहे ती अशी. तर ती आता हे आम्ही खोललेत ऑलरेडी आणि आता ही लावणार आम्ही. प्रत्येकाला 4-4 असे कोंब फुटलेत आणि ऑलरेडी असे हे बघा तुम्हाला दाखवू शकतो, हे बघा खालून असे कोंब, हे बघा कोंब फुटलेत असे, प्रत्येकाला 4-4 5-5 कोंब फुटलेत असे. असे आम्ही आता एक खड्डे खोललेत, तरी आम्ही आता इथे लावतोय असे बघा, पाहू शकता. गवत आहे भरपूर, पण आता पव्या तिकडे आलाय, पप्पा तिकडे लावताय, अक्षय पण आहे तिकडे, तुम्ही पाहू शकता असे बघा तर लावतोय आम्ही. तरी वर्षभरात आता ही मोठी होणार. हे बघा हे लावणार अशी आता, कारण पाऊस असल्यामुळे याला आता जोर चांगला पकडणार. हे बघा केवढी झाडं मोठे, कमसे कम एवढी या एवढी आहे, तरी काही झाडं एवढी पण आहे, त्याच्यापेक्षा मोठी पण आहेत. ते असे आम्ही लावतोय जेणेकरून हे कुंपण पण होईल, त्याचा फायदा आम्हाला पुढे होईल. हे बघा ही झाडं बघा केवढा, बघा हा झाड बघा, बघा एवढा झाड माझ्या एवढा आहे, एवढा झाड आहे, मला वाटतं या वर्षापेक्षा जास्त मोठा झाड आहे असं. तर ते आम्ही लावतोय, बघूया आता. खड्डे मारून झाले तिकडे, पाव्या तिकडे मशीन मारतोय.
गवत असल्यामुळे जरा थोडासा अडथळा आला. तुम्हाला हे दाखवू शकतो. हे बघा, हे बघा, याला कोंब बघा, हे बघा कसा कोंब फुटत. आता हा एकच दिसतोय, पण असे आता जमिनीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अजून जास्त दिसणार याच्यामध्ये कसे कोंब फुटतात. आता याला बघा दोन कोंब आहेत असं. तर ते आम्ही लावतोय पूर्ण. तुम्ही पण त्याचा फायदा घ्या. गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा फायदा तुम्ही घ्या. आम्ही पण घेतोयच म्हणा. आता लावायचं आहे ते.
खड्डे मारताना चांगलं मारा थोडं.
हा हा,
खड्डे माराल ना पहिलेच अशा एवढे खड्डे कसं माती पडेल ना साईडने, जास्तीत जास्त माती.
माती भरपूर टाकायला लागेल.
इकडे पाहू शकता तुम्ही, आमच्या बहुतेक काजू लावून झालेले आहेत. इकडे 333 काजून आपला, सॉरी काजू नाही, सॉरी बांबू लागवड. काजू तुम्हाला दाखवतो इकडे या साईडला बघा, सगळ्या छोट्या छोट्या आहेत. बांबू लागवड आमची झाली आहे बघा बांबू. इकडे आई लावते इकडे. हे बघा निसर्गाचा निसर्ग बघू शकता तुम्ही बघा. बांबू लागवड झाली आहे बघा, बघू शकता. इकडे आई लावते इकडे. अशी लावा. एक प्रकारे कुंपण म्हणायला का हरकत नाही चांगलं. तिकडं पव्या मशीनने कटिंग करतोय, सचिन खोदायचं काम करतोय. इकडं बघू शकता हे बघा, हे असं आम्ही लावले तिकडे. मध्ये मध्ये काजू आहे ते बघा, काजू पण आहे तिकडे. जाऊ दे, नको आता खोदू, लावतील आता, राहिले ते, राहिले तर लावतील. थोडीशी राहिलेत, 30-35 राहिले ते आम्ही आता नंतर लावणार आहे. <laughs> टाईम झाला आहे ऑलरेडी आमचा. बघा, तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण बांबूंची लागवड आम्ही पूर्ण केले. सचिन आणि पव्या आणि अक्षय आल्यामुळं त्याला थोडासा आम्हाला मदत भेटली, त्याच्यामुळं झालं ते पटापट काम, नाही तर एकट्याने भारी पडलं असतं ते. हे बघा, या बाजूने आमचा छोटासा ओढा जातो, पण त्याला काय दिवाळी आली की पाणी संपतो. चला.